Nashik शहरातील मुख्य चौक म्हणून ओळख असलेल्या द्वारका चौकात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहतूक कोंडीमुळे चारही बाजूचे रस्ते ठप्प झाले. 1 ते 1.5 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत. उड्डाण पुलाच्या दुरुस्तीच्या कामामुळे आणि रविवार सुट्टीचा दिवस आल्यामुळे मोठी कोंडी झाली आहे. या चौकातून यावेळी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि आग्रा हायवेला जोडणारा मुख्य रस्ता जातो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना यावेळी नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी सागर गायकवाड. सागर, काय परिस्थिती आहे?
नाशिकच्या मुख्य चौक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या द्वारका चौकामध्ये गेल्या 2 ते 3 तासापासून मोठ्या प्रमाणात Traffic Jam झालेली आहे, वाहतूक कोंडी झालेली आहे. या वाहतूक कोंडीचा त्रास प्रवाशांना भोगावा लागतोय. तब्बल 1 ते 2 किलोमीटर पर्यंत या रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. खरं तर काही दिवसांपूर्वी ह्या जो द्वारका सर्कल होता, जी वाहतूक कोंडीचा मुख्य स्रोत म्हणून ओळखला जायचा, तो काढण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील अजूनही या ठिकाणी काम चालू आहे आणि त्याचा परिणाम देखील या वाहतूक कोंडीवर जाणवू लागला आहे. आणि त्याचबरोबर जो उड्डाण पूल आहे त्याचं देखील काम सुरू आहे आणि या कामामुळे ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. ज्या ठिकाणाहून मुंबई आग्रा महामार्गावरून मुंबईला जो जाणारा जो रस्ता आहे त्या उड्डाण पुलाचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून चालू आहे आणि त्याचाच परिणाम हा जाणवू लागलेला आहे.
अगदी सागर.
ही जी पूर्ण जी वाहतूक आहे ती कोंडी झालेली आहे आणि आता पोलीस पोहोचलेले आहेत. तर ट्रॅफिक काढण्याचं काम जे आहे ते पोलिसांच्या वतीने करण्यात येताना पाहायला मिळत आहे.
निश्चित, धन्यवाद सागर ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.